नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. चला तर आपण आता औदुंबरच्या झाडाला पाणी घालून घेऊया आणि video कंटिन्यू बघत राहा. चला, आणि येणार आहे ना तू? चल मग. रानून अगरबत्ती घेतली बरं का, लाईटर. चल, चप्पल घालायला माझी आहे बरं का. चला चला चला. चप्पल काढा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. थांबा आणू मी लावते. तू अगं पोळल ग. नमस्कार कर, नमस्कार कर. पूजा कर. मला चांगली बुद्धी दे. तू मारणार आहे फेरी? चल चल बघू कुठं आहे. देवाला जाऊन आले बघा, पाणी घालून तोपर्यंत नळाला पाणी आले. आता मोटर चालू करते मी. झाडाचं आता पाणी मारायचंय बघा. उन्हाळ्यामुळं ना पाणी खूप लागायला लागले लगेच. किती परवा दिवशी पाणी आलतं ना, त्या दिवशी भरपूर पाणी मारलं होतं. हे आता पूर्ण कोरडं झालं बघा सगळं. उन्हाळ्यात आत्ताच उन्हाळा इतका चालू झालाय ना की बस. आता पाणी रोज त्यामुळे मारावं लागायला लागलं. देवपूजा इथं झाली आहे बघा. आता आपण रांगोळी काढूया. रांगोळी झाली बघा आपली काढून आता.
देवपूजा झाली बघा, रांगोळी झाली, पाणी भरून झालं. आता स्वयंपाकाची तयारी चालू. हे बघा कुकर झालाय. आता आपण राजगिऱ्याची भाजी करूया. त्यासाठी लसूण घेतलाय सोलून. लसूण आता कढईतच घेते मी चेचून. अनु काय काम आहे तुझं इथं? अनु इथे येऊन डब्यावर डबा ओढून घेऊन इथे येऊन उभा राहिले अनु. तेल तो थोडं टाकून घेऊया आपण. राजगिऱ्याची भाजी निवडली, धुतली स्वच्छ आणि मग चिरली बघा. तेल लसूण टाकलाय आता आपण त्यात. अनुचं काय काम आहे इथं? अनु स्वयंपाक करणार आहे तू? काय करायचंय? अनुला अजून आंघोळ घालून व्हायची. आता एवढी भाजी करून मग आंघोळ घालते अनुला. अनु तशीच आली होती देवाला पण, आहे की नाही, बिना आंघोळीचीच. पडशील तिथनं. लसूण बघा आता चांगला भाजलाय आता तेलात. आपण मिरच्या जिरे थोडं टाकूया. मी काही मिरच्या बारीक करून घेतल्या नाहीत, एकदम मोठे मोठे तुकडे केलेत. अनु भाजी खाते ना, मग काढून अनुला द्यायला येतात मिरच्या. आता आपण भाजी टाकूया सगळे. आता आपण चवीनुसार यात मीठ घालायचं आणि न झाकण ठेवता आपण हे शिजवून घ्यायचे, म्हणजे कलर नाही जा हिरवा हा याचा राहतो. आणि नंतर मग भाजी शिजून झाली की शेंगदाण्याचं कूट टाकायचं. 2 पेंड्याची आहे बरं का भाजी, त्यामुळे भरपूर असे. उन्हाळ्यामुळं आता भाजीपाला पण इतका जास्त येईना झालाय. मीठ टाकूया आता. पालेभाज्या खाल्लेल्या चांगल्या असतात, आता मिळतात तोपर्यंत घ्यायच्या खाऊन. परत उन्हाळ्यामुळं काय भाजीपाला आता परत जास्त नाही मिळणार.
भाजी शिजत आली बघा. मिठाचं पाणी सुटलं होतं ना. आ काय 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 पाहिजे? कूट पाहिजे द्यायचं. आता आपण ह्याच्यात कूट टाकूया की भाजी तयार. टाकलं बघा कूट. आता थोड्या वेळ अजून शिजू देऊया की मग झाली तयार भाजी. कढीपत्ता आणि हे बघा आपण त्या दिवशी गवती चहा सुकायला ठेवलं होतं ना, झाले बघा हे पूर्ण सुकले बघा. आणि याचा कलर आहे ना सावलीत सुकल्यामुळे हा असा हिरवा रंग राहिला. आता हे आपण मिक्सरला फिरवून ना याची भुकटी तयार करून ठेवूया बारीक. पूर्ण सुकले बघा याचा. चला ते का आवाज पण बघा कसा यायला लागला, वाळले त्यामुळे एकदम पानं सगळे पडायला लागलेत निघून. बघा गवती चहा पण पूर्ण वाळलाय आता आणि कलर बघा हिरवागार तसाच राहिला. हे पण आपण फिरवून मिक्सरला बारीक करूया आणि हे पण करू. पानं आता ह्याची आपण सगळी काढूया आणि मग मिक्सरला फिरवायचं. पूर्ण वाळले त्यामुळे काय पानं लगेच निघायला लागले पटापट. आणि रंग पण हिरवागार राहिला बघा सावलीला सुकवल्यामुळे. हे बघा हे संपूर्ण झाले बघा आता काढून. कात्रीने आता कात्रीने आपण हे कट करून घेऊया आणि मग मिक्सरला बारीक करू. कात्रीने कट करून गवती चहा झालाय बघा. आणि कढीपत्ता आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया.
वास किती यायला लागला गवती चहाचा. बारीक अजून थोडं करायचं. झालं बघा हे बारीक. आता चहामध्ये आपल्याला लागेल तसं ना चमचाभर टाकायला येते, डब्यामध्ये भरून ठेवायचं. कढीपत्ता बारीक करून घेऊया आपण आता. हे बघा कढीपत्त्याचं बारीक केलंय आता. आता आपल्याला लागेल तसं हे पण वापरायला येते भाजीत. आता डब्यात आपण ठेवायचे. तू लावणार आहे? धरा लाव. तुला येते साबण लावायला? होय? खांद्यावर आंघोळ घालू का डोक्यावर घालू? नको. बर लाव की आता, लाव. हा हा पोटाला लाव. हा कशा लावला साबण बाळाला? अजून देऊ? धर. पडायला लागलं दे. नाही ग. झाली पिल्लूची आंघोळ. हा पादी बघू आता.
कपडे तर एवढे सगळे धुतलेत बघा, पण कपड्याचं स्टँड आहे ना, ते बघा कपड्याचं स्टँड काय काय जुगाड करून जोडलं होतं, पण अजून ते मोडून पडले. आता कपडे मला वाटते गेटवरच टाकू का काय, नाहीतर एखादी रस्सी इथं बांधावी लागेल. स्टँडला काय काय जुगाड करून करून बरेच दिवस चालू होतं, आता मात्र पूर्णच मोडून गेले ते. ते आता कपडे वाळत टाकते मी. हे बघा भांडी तर सकाळपासून एवढे 2 जाळ्या भांडी पडली होती, तेवढी घासून झाली. मी कपडे धुपर्यंत तिथं अक्षून सगळे झाडून काढले बघा. लागले साफसफाई करायला, आवरायला. आता थोड्या वेळाने मी फरशी घेते पुसून. दुपारचे 4 वाजलेत बघा आणि आता आपण ना बीटचा ज्यूस करणार आहे. खूप चांगला असतो रक्तवाढीला. खरं तर सकाळीच करायचं होतं, पण सकाळी कामात काय झालंच नाही. मग आता 4 वाजता म्हणलं करावा. तर स्वच्छ बीट धुवून घेतलंय आणि आता आपण ह्याची साल काढून तुकडे करूया. हे बघा, साल नुसती काढली तरी एक हात लाल भडक झालाय. साल काढून ह्याचे तुकडे करायचेत. बाजारात आता खूप बीट यायला लागलेत आणि ते पण एकदम स्वस्त दरात. आणि खाल्लेलं बीट केव्हाही चांगलंच असतं. हे बघा साल काढून झाली. आता याचे तुकडे करून घेऊया आपण. एका बीटचा सुद्धा ज्यूस भरपूर होतो आणि घरातलं तर माझ्याशिवाय दुसरं कोण पित नाही. मी पण पित नव्हते, पण आता प्यायला लागले. झालं बघा तुकडे करून. पाणी घालून आता हे मिक्सरला फिरवूया आपण. हे बघा पाणी घातल्यात. हे बघा तयार झाला आपला ज्यूस. आता ह्याला गाळून घेते मी ग्लासमध्ये.
हे बघा, juse गाळून घेतलाय आणि हा चोथा उरलेला आहे. हा चोथा टाकायचा नाही. ही कणकेत घालून याचे पराठे छान होतात, पराठे बनवायचे. ह्याच्यात अजून भरपूर आहे रस, म्हणून हे टाकायचं नाही. आणि ह्यात थोडासा लिंबू पिळायचा म्हणजे जरा चव लागते छान आणि मग प्यायचा. इथे अक्षू लागली सायकल खेळायला. अनुला पण सायकलवर बसायचं आहे बघा. आणि video कसा वाटला नक्की सांगा. video आवडला का? video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. video संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.